जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा. 2026-27च्या अर्थसंकल्पात 2027 साठीच्या जनगणनेसाठी किती रुपयांची तरतूद करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच या अर्थसंकल्पात 2027च्या जनगणनेसाठी 6,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. आपण याआधी पाहिलंच होतं की यंदाच्या जनगणनेत लडाखसारख्या बर्फाच्छादित भागासाठी 1 ऑक्टोबर 2026 ही संदर्भ तारीख असेल, तर उर्वरित भागासाठी 1 मार्च 2027 ही संदर्भित तारीख असणार आहे. आणि मित्रांनो, यंदाचा बजेट हा 53.47 लाख कोटी रुपयांचा असून यात संरक्षण क्षेत्रासाठी 7.84 लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. कृषी क्षेत्रासाठी 1.62 लाख कोटी, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयासाठी 1.06 लाख कोटी, माहिती तंत्रज्ञान व दूरसंचार क्षेत्रासाठी 74,560 कोटी, तर उद्योग आणि वाणिज्य क्षेत्रासाठी 70,296 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या अर्थसंकल्पात प्रमुख योजनांसाठी जी तरतूद आहे त्यात PM किसान सन्मान निधीसाठी 63,500 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. राष्ट्रीय कृषी विकास योजनेसाठी 8,550, PM कृषी सिंचन योजनेसाठी 6,587, तर पीक विमा योजनांसाठी 15,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. यंदाच्या अर्थसंकल्पानुसार वित्तीय तूट GDPच्या 4.5% कमी राहील व चालू आर्थिक वर्षात वित्तीय तूट ही 4.4% राहील, तर 2026-27 मध्ये वित्तीय तूट ही GDPच्या 4.3% राहण्याचा अंदाज आहे. बरं, केंद्र सरकारच्या तिजोरीत पैसा कसा येणार आहे? तर यात 24% पैसा हा कर्ज आणि इतर दायित्वांपासून मिळेल व याचा हिस्सा सर्वाधिक आहे. त्यानंतर GST पासून 18% तर प्राप्तिकरापासून 21% पैसा येणार आहे. हे केंद्र सरकारच्या तिजोरीत पैसे येण्याचे तीन महत्त्वाचे सोर्स आहेत, लक्षात ठेवा. कर्ज आणि इतर दायित्वांपासून 24%, GST पासून 18%, तर आयकरापासून 21% पैसा येणार आहे. व यात सर्वाधिक खर्च कशावर होईल? तर राज्यांना जो त्यांचा हिस्सा आहे तो देण्यात यात सर्वाधिक खर्च होणार आहे. यात कर महसुलातून राज्याचा वाटा हा 22% असेल. त्यानंतर व्याजावरील खर्च हा 20% असेल, तर केंद्रीय योजनावरील खर्च हा 17% असणार आहे. मित्रांनो, या अर्थसंकल्पात कृषी स्कॅटचे एकत्रीकरण करण्यासाठी भारत विस्तार हे बहुभाषिक AI tool आणण्याची घोषणा करण्यात आली. तसेच महिला समुदायांसाठी शी मार्ट ही किरकोळ विक्री केंद्रे स्थापन करण्यात येणार आहेत आणि काजू कोको उत्पादनात देशाला 2030 पर्यंत आत्मनिर्भर बनवण्याचं लक्ष्य सुद्धा या अर्थसंकल्पात ठेवण्यात आलं आहे. अर्थसंकल्पावर आधारित अजून एक प्रश्न पहा.
केंद्रीय करात राज्यांचा किती टक्के वाटा असेल? तर केंद्रीय करामध्ये राज्यांचा हा 41% वाटा असणार आहे. मित्रांनो, काही राज्यांद्वारे हा वाटा 50% असावा अशी मागणी करण्यात आली होती, पण केंद्राने 16व्या वित्त आयोगाच्या शिफारसीनुसार केंद्र सरकारच्या निव्वळ कर महसुलात राज्यांचा वाटा हा 41% कायम ठेवण्याची घोषणा केली व आता राज्यांना पुढील 5 वर्ष केंद्र सरकारच्या निव्वळ कर महसुलातून 41%च वाटा मिळणार आहे. बरं, यंदाच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्राला केंद्रीय करातून किती कोटी रुपये मिळाले आहेत? तर महाराष्ट्राला केंद्रीय करातून हे 98,306 कोटी रुपये मिळाले आहेत. पुढील प्रश्न, 2026-27च्या अर्थसंकल्पात किती अतिवेगवान रेल्वे कॉरिडॉर सुरू करण्याची घोषणा करण्यात आली? तर या अर्थसंकल्पात एकूण 7 अतिवेगवान रेल्वे कॉरिडॉर सुरू करण्याची घोषणा करण्यात आली. हे जे रेल्वे कॉरिडॉर आहेत हे मुंबई पुणे, पुणे हैदराबाद, हैदराबाद बेंगलोर, हैदराबाद चेन्नई, चेन्नई बेंगलोर, दिल्ली वाराणसी व वाराणसी ते सिलिगुडी या शहरादरम्यान असणार आहेत. आणि मित्रांनो, या अर्थसंकल्पात 5 प्रादेशिक वैद्यकीय केंद्रे, पूर्वोदय राज्यात 5 पर्यटन स्थळे आणि 3 आयुर्वेदिक एम्स उभारण्याची सुद्धा घोषणा करण्यात आली आहे. आता हा प्रश्न पहा, 2026च्या ग्रॅमी पुरस्कारात अल्बम ऑफ the इयरचा किताब कोणी पटकावला? तर आता 2026च्या ग्रॅमी पुरस्कारात बॅड बनी यांनी अल्बम ऑफ the year हा किताब पटकावला आहे. आणि मित्रांनो, या ग्रॅमी पुरस्कारात केंड्रिक लॅमरने सर्वोत्कृष्ट रॅप अल्बमचा पुरस्कार जिंकला आणि आता या श्रेणीत सर्वाधिक ग्रॅमी पुरस्कार जिंकणारे ते रॅपर बनले आहेत. त्यांच्याकडे आता एकूण या श्रेणीमध्ये 26 ग्रॅमी पुरस्कार झाले आहेत. आणि मित्रांनो, यंदा दलाई लामा यांना सुद्धा पहिला ग्रॅमी पुरस्कार मिळाला आहे. त्यांना त्यांच्या Meditation the Reflection of His Holiness the Dalai Lama या अल्बमसाठी सर्वोत्कृष्ट ऑडिओ बुक कथन आणि कथाकथन रेकॉर्डिंगचा पुरस्कार मिळाला आहे. इतर विजेते सुद्धा आपण पाहून घेऊया. रेकॉर्ड ऑफ the year हा पुरस्कार केंड्रिक लामर यांना मिळाला. Album of the year Bad Bunny, best rap performance Doechii, best new artist Olivia Dean, सर्वोत्कृष्ट पॉप गाणं सबरीना कार्पेंटर, सर्वोत्कृष्ट pop vocal album Lady Gaga यांना मेहेमसाठी, सर्वोत्कृष्ट rock performance Young Blood Changes, तर सर्वोत्कृष्ट रॉक गाण्याचा पुरस्कार लिंकिन पार्कला मिळाला आहे. बरं, ग्रॅमी पुरस्कार कोणाद्वारे देण्यात येतात? तर अमेरिकेच्या National Academy of Recordings Arts and सायन्सेसद्वारे पुरस्कार दिले जातात व पहिला ग्रॅमी पुरस्कार 1959मध्ये देण्यात आला होता. नेक्स्ट क्वेश्चन, ऑस्ट्रेलियन ओपन पुरुष एकेरीचं विजेतेपद कोणी पटकावले? तर ऑस्ट्रेलियन ओपन पुरुष एकेरीचं विजेतेपद हे कार्लोस अल्कराज यांनी पटकावलं आहे. कार्लोस अल्कराज यांनी अंतिम सामन्यात नोवाक जोकोविच यांना हरवून या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं.
आणि त्यांचे पहिलंच ऑस्ट्रेलियन ओपन विजेतेपद असून आता त्यांनी सर्व 4 ग्रँडस्लॅम जिंकले आहेत व चारही ग्रँडस्लॅम स्पर्धा जिंकणारे ते सर्वात तरुण खेळाडू ठरले आहेत. त्यांनी त्यांचं वय 22 वर्ष 272 दिवस असताना ही कामगिरी केली आहे व यासह त्यांनी 88 वर्षे जुना विक्रमसुद्धा मोडला. याआधी हा विक्रम डॉन बज यांच्या नावावर होता. त्यांनी 22 वर्ष 363 दिवसांचे असताना चारही ग्रँडस्लॅम जिंकण्याचा विक्रम केला होता. त्यांचा विक्रम मोडत कार्लोस अल्कराज यांनी आपला नवीन विक्रम प्रस्थापित केला आहे. बरं, कार्लोस अल्कराज हे कोणत्या देशाचे खेळाडू आहेत? तर ते स्पेन या देशाचे खेळाडू आहेत. मित्रांनो, कार्लोस अल्कराज यांनी याआधी French Open, Wimbledon, US Open या स्पर्धा 2-2 वेळा जिंकलेल्या आहेत. त्यांनी फ्रेंच ओपन 2024-25, विम्बल्डन 2023-24 तर US open ही 2022-2025 मध्ये जिंकली आहे. त्यांच्या नावावर आता किती ग्रँडस्लॅम विजेतेपद आहेत? तर त्यांच्या नावावर एकूण 7 ग्रँडस्लॅम विजेतेपद आहेत. Next question, Thailand Masters badminton स्पर्धेच्या महिला एकेरीचं विजेतेपद कोणी पटकावले? तर थायलंड मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेच्या महिला एकेरीचं विजेतेपद हे देविका सिहाग यांनी पटकावलं आहे. देविका सिहाग यांनी या स्पर्धेत अंतिम सामन्यात मलेशियाच्या गोह जिनवेई यांना पराभूत करून या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं व त्यांचं हे या स्पर्धेतील पहिलंच विजेतेपद आहे. आता हा प्रश्न पहा, अग्निपरीक्षा या युद्ध सरावाचं आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर अग्निपरीक्षा या युद्ध सरावाचं आयोजन अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये करण्यात आलं. हा युद्ध सराव कोणाद्वारे आयोजित करण्यात आला? तर भारतीय लष्कर आणि इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीस यांच्यात संयुक्तपणे हा युद्धाभ्यास आयोजित करण्यात आला. या युद्धाभ्यासाचं आयोजन 19 ते 24 जानेवारी दरम्यान पूर्व सियांग जिल्ह्यातील सिगार येथे करण्यात आलं होतं. पुढील प्रश्न पहा, कोणत्या राज्यात डिप्लोजेंट्रम ऑर्किडच्या नवीन प्रजातीचा शोध घेण्यात आला? तर ही डिप्लोजेंट्रम ऑर्किड वनस्पती आहे, याच्या नवीन प्रजातीचा शोध केरळमध्ये घेण्यात आला व या नवीन प्रजातीला काय नाव देण्यात आलं? तर डिप्लोजेंट्रम पॅपिलोसम असे या नवीन प्रजातीला नाव देण्यात आलं आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक पाणथळ दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक पाणथळ दिवस आहे हा दरवर्षी 2 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. मित्रांनो, 2 फेब्रुवारी 1971 रोजी रामसर येथे पाणथळ स्थळाच्या संरक्षणासाठी एक करार करण्यात आला होता. त्यासाठी दरवर्षी 2 फेब्रुवारी हा दिवस जागतिक पाणथळ दिवस म्हणून साजरा केला जातो. हा करार रामसर करार म्हणून ओळखला जातो. हा करार 21 डिसेंबर 1975 पासून लागू झाला व भारताने या करारावर कधी स्वाक्षरी केली? तर 1 फेब्रुवारी 1982 रोजी भारताने या करारावर स्वाक्षरी केली आहे. यंदाची या दिनाची थीम नोट करून घ्या, Wetlands and traditional knowledge celebrating cultural heritage अशी या वेळेसच्या दिनाची थीम आहे.
मित्रांनो, या आधीच्या सत्रात तुमच्यासाठीचा प्रश्न होता, ट्रॅफिक टॉमटॉम इंडेक्स 2025 नुसार कोणतं शहर हे भारतातील सर्वाधिक वाहतूक कोंडी असलेलं शहर ठरलं? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजेच बँगलोर हे सर्वाधिक ट्रॅफिक असलेलं भारतातील शहर ठरलं आहे. जागतिक स्तरावर बँगलोर हे दुसऱ्या क्रमांकावर तर भारतातील पहिल्या क्रमांकाचं शहर ठरलं आहे. यात पहिल्या क्रमांकावर कोणतं शहर आहे? तर मेक्सिको सिटी यात पहिल्या क्रमांकावर, बँगलोर दुसऱ्या, डब्लिन तिसऱ्या, चौथ्या, तर आपलं पुणे हे शहर यात पाचव्या क्रमांकावर आहे. यंदा मुंबई यात 18व्या स्थानी असून नवी दिल्ली हे शहर 23व्या स्थानी आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, पहिला रामतीर्थ गोदा प्राच्यविद्या प्रकाश राष्ट्रीय पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.